आंतरराष्ट्रीय नाणेनिधीचे माजी मुख्य आर्थिक सल्लागार, रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे माजी गव्हर्नर, जागतिक पातळीवरील प्रतिष्ठित अशा शिकागो विद्यापीठात प्रोफेसर, ही लांबलचक कारकीर्द आहे Raghuram Rajan यांची. पण राजन यांना अर्थतज्ञ म्हणून खरी ओळख मिळाली ती दोन हजार आठच्या आर्थिक मंदीत. जगभरात पुढील काही वर्षात आर्थिक मंदी येईल अशी भविष्यवाणी Raghuram Rajan यांनी दोन हजार पाच मध्येच केली होती. त्यांच्या या आर्थिक मंदीची भविष्यवाणी पुढच्या तीन वर्षात खरी ठरली आणि Raghuram Rajan हे जागतिक कीर्तीचे अर्थतज्ञ झाले. पण दोन हजार आठ ते दोन हजार चोवीस दरम्यानच्या सोळा वर्षाच्या कार्यकाळात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. जागतिक स्तरावरील आर्थिक मंदीची भविष्यवाणी दोन तीन वर्षाआधीच करणाऱ्या Raghuram Rajan यांना भारताच्या पुढच्या तिमाहीचा जी डी पीचा अंदाज घेताना सुद्धा गफलत होत आहे. त्यामुळे राजन यांचा हशा तर होतोच, सोबतच त्यांचा अर्थतज्ञ म्हणून असलेल्या विश्वासार्हतेवर सुद्धा प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. पण सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे तो म्हणजे राजन यांचे अंदाज का चुकत आहेत? त्यांचा अर्थशास्त्राचा अभ्यास कमी पडतोय की त्यांचं लक्ष अर्थशास्त्राव्यतिरिक्त दुसरीकडे लागले, जसं की राजकारण. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे गव्हर्नर राहिलेल्या Raghuram Rajan यांना भारताचा अर्थमंत्री किंवा मनमोहन सिंग यांच्यासारखं पंतप्रधान बनण्याचं तर स्वप्न पडत नाहीये ना, असा प्रश्न अनेकांना पडत आहे. त्यामुळेच आज आपण अर्थतज्ञ म्हणून नावारूपाला आलेल्या Raghuram Rajan यांची नेमकी महत्वाकांक्षा आहे तरी काय, ज्यासाठी Raghuram Rajan अर्थतज्ञ म्हणून आपलाच हशा करून घेत आहेत, या प्रश्नाचं उत्तर शोधणार आहोत. नमस्कार, मी श्रेयश खरात आणि कॅमेरा आहेत सानिका चव्हाण. दोन हजार तेरा साली केंद्रातील मनमोहन सिंग यांच्या युपीए सरकारने राजन यांना आरबीआयचं गव्हर्नर बनवलं. त्याआधी भारताचा आणि राजन यांचा फारसा संबंध नव्हता. Raghuram Rajan त्यांची संपूर्ण कारकीर्द ही जागतिक संस्थांमध्येच राहिलेली आहे. Raghuram Rajan यांची गव्हर्नर पदावर नियुक्ती काँग्रेस सरकारने केली असली तरी दोन हजार चौदामध्ये काँग्रेसचं सरकार गेलं आणि narendra modi ंच्या नेतृत्वात भाजपचं सरकार सत्तेत आलं. त्यामुळे काँग्रेससोबत काम करण्याची संधी राजन यांना मिळाली नाही. भाजपचं सरकार सत्तेत येताच देशात वेगवान आर्थिक विकासासाठी प्रयत्न सुरू झाले होते. वेगवान आर्थिक विकासासाठी सर्वात महत्त्वाचं असतं ते म्हणजे कर्जाची सुलभता आणि कमी व्याजदर. पण राजन महागाईचे कारण पुढे करत रेपो रेट कमी करायला तयार नव्हते. त्यामुळे सरकार आणि Raghuram Rajan यांच्यात मॉनिटरी पॉलिसीवरून वाद निर्माण झाला. त्यामुळेच Raghuram Rajan यांनी दोन हजार सोळामध्ये मुदतवाढ देण्यात आली नाही किंवा ती त्यांनी घेतली नाही. दोन हजार सोळामध्ये आरबीआयमधून बाहेर पडल्यानंतर राजन यांनी शिकागो विद्यापीठात शिकवण्यास सुरुवात केली. पण त्यांचं भारतातील राजकारणावर सुद्धा लक्ष होतं. एक प्रतिष्ठित अर्थतज्ञ म्हणून, आरबीआयचे माजी गव्हर्नर म्हणून Raghuram Rajan यांना त्यांच्या वक्तव्याला भारतीय माध्यमांमध्ये महत्त्व मिळत होतं. पण हळूहळू Raghuram Rajan या त्यांच्या वक्तव्यातून, त्यांनी वेळोवेळी केलेल्या विधानातून एकच बाब स्पष्ट होत होती, ती म्हणजे Raghuram Rajan हे आता अर्थतज्ञ कमी आणि विरोधी पक्षाचे, विशेषतः काँग्रेसचे प्रवक्ते झाले आहेत.
राजन यांची ही काँग्रेसचा प्रवक्ता अशी ओळख बनण्यासाठी अनेक घटना कारणीभूत आहेत. दोन हजार एकोणीस पासून तर Raghuram Rajan यांनी काँग्रेसची निष्ठा सर्वोच्च पातळीवर जाऊन पोहोचली आहे. मोदी सरकारच्या आर्थिक धोरणावर फक्त टीका करणे हाच एक उद्योग राजन यांचा आता आहे. आता तुम्हीच पहा, दोन हजार एकोणीसच्या निवडणूक घोषणापत्रात न्याय योजना आणली होती. या योजनेअंतर्गत काँग्रेस प्रत्येक कुटुंबाला वर्षाला दरमहा सहा हजार रुपये देईल असं आश्वासन काँग्रेसनं दिलं होतं. काँग्रेसने ही घोषणा करताच राजन यांनी काँग्रेसचा हा निर्णय क्रांतिकारी असल्याचं सांगितलं. या योजनेसाठी अंदाजित सात लाख कोटी रुपये इतका खर्च येणार होता. अशा घोषणा करूनही काँग्रेस सत्तेत आली नाही ही दुसरी गोष्ट आहे. पण काँग्रेसच्या रेवडी वाटपाला ऐतिहासिक असा दर्जा देणारे Raghuram Rajan भाजपने चालू केलेल्या वेलफेअर स्कीममुळे देशाची अर्थव्यवस्था डबघाईला येईल अशा प्रकारचे वक्तव्य करतात. दोन हजार बावीस मध्ये Raghuram Rajan यांनी राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेत सहभाग घेतला. या यात्रेदरम्यान राहुल गांधींनी Raghuram Rajan यांची मुलाखत घेतली. या मुलाखतीत Raghuram Rajan यांनी दावा केला होता की आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये देशाची अर्थव्यवस्था पाच टक्क्यांनी वाढली तर मोठं नशीब म्हणावं. आता आर्थिक मंदीची भविष्यवाणी केलेले अर्थतज्ञ असल्यामुळे राजन यांच्या वक्तव्याची चर्चा देशभर झाली. पण दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षात जी डी पीचे आकडे येताच राजन तोंडघशी पडले. कारण आर्थिक वर्ष दोन हजार बावीस तेवीस मध्ये भारताच्या जी डी पी वाढीचा वेग हा सहा पॉईंट एक टक्के इतका राहिला. केंद्रातील भाजप सरकारने make in India, made in इंडियाला प्रोत्साहन देण्यासाठी पी एल ए म्हणजेच प्रोडक्शन लिंक इन्सेंटिव्ह ही योजना आणली. या योजनेचा फायदा घेण्यासाठी जगभरातील कंपन्यांनी आपले उत्पादन भारतात करण्यास सुरुवात केली. यामध्ये सगळ्यात मोठी आघाडी घेतली ती मोबाईल उत्पादन क्षेत्राने. आज ॲपल सारखे जागतिक दर्जाचे ब्रँड्स भारतात आपल्या प्रोडक्ट्सचं उत्पादन घेत आहेत. आज भारत जगात स्मार्टफोन उत्पादनात दुसऱ्या क्रमांकावर पोहोचला आहे. यामध्ये सरकारच्या पी एल I योजनेचं मोठं योगदान, पण Raghuram Rajan ते मानायला तयार नाही. या उलट ते पी एल ए योजना कशी खराब आहे हे सांगण्यासाठी जगभरातील दाखले देत असतात. राजन यांच्या या अपप्रचाराने ना मोदींचे नुकसान होत आहे ना देशाचे नुकसान होत आहे, ते त्यांच्याच अर्थतज्ञ म्हणून असलेल्या प्रतिमेचं. Raghuram Rajan ज्या प्रकारे काँग्रेसचा बचाव करण्यासाठी केविलवाना प्रयत्न करतात त्यावरून तेच हास्याचं पात्र बनत आहे. पण प्रश्न हाच आहे की राजन हे सर्व का करत आहेत? तर याचं एकच उत्तर आहे, ते म्हणजे पदासाठी. काँग्रेसची सत्ता आल्यास राजन अर्थमंत्री होतील अशा शक्यता अनेकदा वर्तवण्यात आल्या. पण राजन यांना सुद्धा भविष्यातील मनमोहन सिंग होण्याची सुप्त इच्छा असू शकते. राजन यांनी आपण राजकारणात येण्यापेक्षा सल्लागार बनू असं वक्तव्य मागच्या एक दोन दिवसांमध्ये केले. पण कोणत्याही क्षणी राजन यांचं मत परिवर्तन होऊन ते राजकारणात येऊ शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे.
पण राजन राजकारणात तेव्हाच येतील जेव्हा काँग्रेसची केंद्रात सत्ता येईल. ही शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. त्यामुळे राजन आपल्या राजकीय महत्वाकांक्षेपायी अर्थतज्ञ म्हणून असलेली ओळख तर संपवणार नाहीत ना, ही भीती आहे. तुम्हाला काय वाटतं, राजन यांचा भाजप विरोधी हा प्रचार तथ्यावर आधारित आहे की फक्त भविष्यात काँग्रेसकडून काही लाभ मिळवण्यासाठी? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास याला लाईक करा, शेअर करा आणि महा एम टी व्हीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.